नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी कसला वेडेपणा चालू आहे, तू या घोरपडेशी लग्न करायला हा म्हणते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, अगं एकेकाळी तुझीच इच्छा होती ना मी लग्न करावं म्हणून, आता मी तुझी इच्छा पूर्ण करते जीजी, कारण तसं तू रायाला माझ्यासाठी स्थळही बघायला सांगितले होते ना, हो की नाही राया? मग तुलाही काही हरकत नसेल, मी लग्न करते ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तू नाही करू शकत हे लग्न, मला नको आहे तुझं लग्न. आता सगळेजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी अहो तुम्ही काहीतरी समजवा ना या मिस फायरला, नाना रुजिदा अरे सांगा ना हिला काहीतरी, मिस फायर तू ही खूप मोठी चूक करते. तेव्हा मंजिरी मागते, नाही राया, अरे तू माझ्यासाठी स्थळं बघत होता की नाही, मग मला आता लग्न करायचं आहे आणि माझा निर्णय झाला आहे बरं का राया, आता आपल्या दोघांचं एकाच मंडपात लग्न होणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नको मिस फायर, अगं अशी चूक नको करू, हे बघ आपण या घोरपडेबरोबर तुझं लग्न मोडण्यासाठी किती जीवाचा आटापिटा केला हे विसरलीस का मिस फायर? अगं या नालायक घोरपडेशी लग्न तुझं थांबवण्यासाठी आपण काय काय केलं हे विसरून नाही चालणार मिस फायर, त्यामुळे या अशा नराधमाशी तू लग्न करू नको. तेव्हा मंजिरी मागते, राया जे झालं असेल ते झालं असेल, पण मला आता जयशी लग्न करायचं आहे आणि माझं लग्न फिक्स झालं आहे. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं का असं वागते तू, ऐकून घे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मला आता कुणाचंही काही ऐकायचं नाही, माझा निर्णय मी घेतलाय आणि मला याच्याशी लग्न करायचे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, राया अरे तू करतोय ना निक्कीशी लग्न, मग तिला पण जयशी लग्न करायचे, करू दे की, तुला काय प्रॉब्लेम आहे? आणि तसंही 18 वर्ष पूर्ण होऊन कितीतरी वर्ष झाले, त्यामुळे ती सज्ञान आहे, तिचा तिचा निर्णय घ्यायला, मग करू दे की तिला जयशी लग्न, तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, अशी चूक करू नको गं, हा घोरपडे चांगला माणूस नाही आहे मिस फायर, प्लीज माझं ऐकून घे, तू याच्याशी लग्न थांबव, हे सगळं थांबव मिस फायर. तेव्हा मंजिरी मागते, राया अरे तू कोण आहे माझ्या आयुष्यात दखलंदाजी करणारा? हे बघ तुझा आणि माझा काहीही संबंध नाही, त्यामुळे माझ्या आयुष्यातले निर्णय तू घेऊ शकत नाही राया. मी ठरवलं आहे माझं लग्न तुझ्या लग्नाच्या दिवशीच होणार, आपलं एकाच मंडपात लग्न होणार राया, कारण आता गावात 2 लग्न होणार, ती पण मोठी मोठी हा. असे म्हणून आता निक्की हसतच म्हणू लागते, हो होणार, एकाच मांडवात आपली लग्न होणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया आता तुझं निक्कीशी लग्न होणार आणि माझं जयशी, तुला काही हरकत नाही आहे ना? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, कशी काय हरकत असणार आहे, अगं त्याचंही तिकडे निक्कीशी लग्न होईल आणि तुझंही जयशी होईल, किती भारी होऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. रागाच्या भरातच आता जीजी तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच नाना, रुजिता, निखिल सर्वजण आता जीजी पाठोपाठ घरी निघालेले असतात.
तेव्हा लगेच राया हात जोडतच म्हणू लागतो, मिस फायर अगं नको असं हट्ट करू गं, का असं वागते मिस फायर? अगं या घोरपडेशी लग्न करून तुझं आयुष्याचं वाटोळ होईल मिस फायर, नको अशी आत्महत्या करू. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तू करतोय ना, मग आता मलाही तेच करायचं आहे, मलाही आता जयशी लग्न करायचेच आहे राया. आता बघूया आता विठुराया नेमकं कुणाचं आयुष्य बरबाद करतोय का कुणाचं आयुष्य सत्कर्मी लावतोय. एकाचं तरी आयुष्य सत्कर्मी लागेल आणि एकाचं वाटोळ होईल, मला ते चालेल राया. त्यामुळे आता मी हे लग्न मोडणार नाही. आता मात्र राया इथे मंजिरीसमोर हात जोडत म्हणत असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय चालू आहे तुझं? हे बघ मी तुला लग्नाची पत्रिका दिली आणि तू खुशाल ती पत्रिका खाली टाकून दिली, असं कुठे असतं का राया? थांब एक मिनिट. असे म्हणून मंजिरी लगेच ती पत्रिका आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, जय अरे चल ना, आपल्याला रायाला आग्रहाचं आमंत्रण द्यायचं आहे ना. आता जय लगेच मंजिरीजवळ येतो आणि आता मंजिरी आणि जय दोघेही आता पत्रिका आपल्या हातात धरतात आणि रायाच्या हातात देत असतात आणि म्हणू लागतात, राया अरे तुला आग्रहाचं निमंत्रण, तुझ्या मैत्रिणीच्या लग्नाला यायचं बरं का, असे जय म्हणू लागतो. राया लगेच आता ती पत्रिका न घेता म्हणू लागतो, मिस बाहेर असा वेडेपणा करू नको, हे सगळं थांबव मिस बाहेर. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया अरे काय करतोय, तुझी मैत्रीण एवढं आग्रहाचं आमंत्रण देते आणि तू घेत नाहीये, हे घे पत्रिका आणि लग्नाला यायचं बरं का. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, येणार मंजिरी जय तुम्ही काळजी करू नका, येणारच आम्ही लग्नाला. आता एकाच मांडवात एकाच ठिकाणी आणि एकाच मुहूर्तावर आपलं लग्न आहे म्हटल्यानंतर आपण बरोबरच असणार की नाही, हो की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो इकडे निक्की आणि रायाचा संसार सुरू होणार आणि तिकडे आमची सरदेशमुखांची मंजिरी घोरपडेची होणार. अरे वा कसलं भारी वाटतंय ना ऐकायलाच, खरंच आपल्या पंढरपुरात हे लग्न खूप गाजणार बरं का, असे शशिकला म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, हे सगळं नाटक थांबव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू जे करतोय ते नाटक आहे का? तू नाटक म्हणून निक्कीशी लग्न करतोय का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर माझं खरंच तिच्याशी लग्न होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, मग माझंही जयशी खरंच लग्न होणार आहे, हे नाटक वगैरे काही नाही. तेव्हा लगेच आता जय समोर येतो आणि म्हणू लागतो, राया अरे सांगितलं ना तिला, माझ्याशीच लग्न करायचं आहे तिला. अरे तिला तेव्हा चूक झालेली समजून आली, त्यामुळे आता तिला तशी चूक करायची नाही आहे, तिला माझ्याशीच लग्न करायचं. त्यामुळे राया तू तुझं लग्न कर, आम्ही आमचं लग्न करू, तू टेन्शन घेऊ नको. त्यावर लगेच राया आता घोरपडेची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या माझ्या मिस फायरपासून लांब राहायचा, तिच्याशी तुझं लग्न मी होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया सोड जयची कॉलर आणि तू आता जयवरती हात उचलू शकत नाही, कारण जय माझा होणारा नवरा आहे, मी जयशी लग्न करणार आहे, हा माझा निर्णय राया.
आता मात्र रायाला धक्काच बसतो. मिसफायर हे काय करती, त्याला काही समजेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया तू टेन्शन घेऊ नको, अगदी व्यवस्थित सगळं काही पार पडेल. माझं आणि मंजिरीचंही लग्न होईल आणि तुझं आणि निक्कीचंही होईल, हो की नाही? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बरं राया चल आता खूप तयारी करायची आपल्याला लग्नाची, हो की नाही? असे म्हणून आता मंजिरी लगेच आपला हात समोर करते आणि लागते, जय चल निघायचं ना. आता जय लगेच रायासमोरच मंजिरीचा हात असा हातात घेतो. आता मंजिरी जयचा हात घट्ट पकडते आणि आता रायासमोर असं जयचा हात धरून मंजिरी निघालेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर, अगं मिसफायर असा वेडेपणा करू नको, थांब मिसफायर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे राया तुझ्या डोळ्यात पाणी आलंय का? तेव्हा निक्की म्हणू लागते, अगं मावशी ते आनंद अश्रू आहेत ना, आता त्याच्या मैत्रिणीचं पण लग्न होतंय ना, चला चला आपल्यालाही खूप तयारी करायची. असे म्हणून आता सगळेजण इकडे घरी निघालेले असतात. आता मंजिरी ही घरी आलेली असते. आता मंजिरी उंबऱ्यातनं पाऊल आतमध्ये टाकणार ते जीजी तिला थांबवते आणि जीजी आता मंजिरीला जाब विचारू लागते, मंजिरी मला खरं खरं सांग, तू खरंच त्या जयशी लग्न करते? तेव्हा लगेच आता मंजिरी मान डुलवत होकार देत म्हणू लागते, हो जीजी माझं खरंच जयशी लग्न होणार आहे. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. जीजी आता जोरदार दिशी आता मिसफायर म्हणजेच मंजिरीच्या कानाखाली मारते. आता मंजिरी मात्र रडतच जीजीकडे बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी वेडी झाली का तू? स्वतःच्या हाताने तुझं आयुष्य बर्बाद करून घेते, आयुष्याची वाट लागणार आहे त्या जयशी लग्न करून, तुझ्या लक्षात कसं येत नाहीये मंजिरी? अगं का असं संताप येईल दुसऱ्यांना असं वागते मंजिरी? मी नाही बघू शकत तुझं त्या घोरपडेशी झालेलं लग्न. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी मारलंस ना मला तू, तुला राग आला म्हणून माझ्यावरती हात उगारला ना जीजी, नाही आवडलं ना माझं जयशी ठरलेलं हे लग्न, मग रायावर का असा हात उगारला नाही? ज्या वेळेस राया सगळ्यांसमोर सांगून टाकलं की मला निक्कीशी लग्न करायचे, त्याच वेळेस हा हात तू रायावरती का उगारला नाही जीजी? आता मात्र जीजी मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी लागते, बोल ना जीजी, रायालाही तू तुझा मुलगा मानते ना, मग अगं मुलांमध्ये असा भेदभाव का करते जीजी? अगं त्याच दिवशी मग तू रायावरती असा हात का उगारला नाही, त्याचं लग्न का थांबवलं नाही जीजी, बोल ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणून मंजिरी तूही रायासारखी चूक करते का? अगं राया चुकतोय ते खरं आहे, पण त्यासाठी तूही तुझ्या आयुष्याची वाटोळं करते का? तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जीजी, अगं सगळ्यांना नियम सारखेच पाहिजे. तू जसं रायाचं लग्न थांबवलं नाही ना, तसं तू माझंही लग्न थांबवू शकत नाही. मी आता जयशी लग्न करणार म्हणजे करणार. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी नको करू गं असं, अशाने तुझ्या आयुष्याची वाट लागून जाईल. हे बघ मंजिरी हे सगळं थांबव. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं तुम्हा दोघांना वेड लागले का, का असं वागतायत? तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं रायाने आजपर्यंत माझ्या प्रत्येक संकटात माझी साथ दिली, त्यामुळे माझा असा मित्र माझी साथ कधीही सोडू शकत नाही. पण तो का त्या निक्कीशी लग्न करतोय ना हेच मला कळत नाही. पण त्याने त्याचा निर्णय घेतलाय ना, मग मीही आता माझ्या निर्णयावर ठाम आहे. कारण मला माहिती राया माझं जयशी लग्न कधी होऊ देणार नाही. तो त्याचं लग्न निक्कीशी मोडेल आणि माझंही लग्न जयशी होणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय चालू आहे तुझं, आणि जर खरंच रायाने निक्कीशी लग्न केले तर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, होऊ दे ना मग त्याचं लग्न, मग मीही माझ्या आयुष्याचं उद्ध्वस्त करायला तयार आहे, माझ्या आयुष्याचं वाटोळं करायला मीही तयार आहे जीजी. अगं रायाने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, त्यामुळे आता रायासाठी मीही माझं आयुष्य पणाला लावणार, मी जयशी लग्न करणार, जे होईल ते बघून घेता येईल. तेव्हा जीजी रडतच मला लागते, मंजिरी अगं नको करू गं असं, खरंच तो जय चांगला माणूस नाही आहे मंजिरी, अगं तुला संताप येईल नंतर तुझ्या या निर्णयाचा. तेव्हा मंजिरी लागते, जीजी तू टेन्शन घेऊ नको, माझा माझ्या विठू रायावरती आणि माझ्या सच्चा मित्र रायावरती पूर्ण विश्वास आहे. मला माहिती माझा मित्र राया माझं घोरपडेशी लग्न कधीही होऊ देणार नाही, त्यामुळे तो निक्कीशी हे ठरवलेलं लग्न मोडणार आणि मग जीजी सगळं काही ठीक होईल. आता मात्र जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी अगं तुला वाचवण्यासाठी राया हे निक्कीशी लग्न करतोय, तुला कसं सांगू मंजिरी. आता मात्र मंजिरी आपले डोळे पुसते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी तू काळजी करू नको, जे काय होईल ते चांगलंच होईल, चांगलंच होणार आहे इथून पुढे सगळं, असे म्हणून मंजिरी आतमध्ये निघून जाते. जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे निक्की आता जयच्या घरी आलेली असते. आता मात्र निक्की आणि जय दोघेही हसत असतात. तेव्हा जय लागतो, काय मजा आली ना निक्की, अगं तो राया कसा कळवळीने म्हणत होता, मिस फायर त्या घोरपडीशी लग्न करू नको मिस फायर, कसं आता म्हणत होता, मला खूप असं भारी वाटते का हे सगळं बघायला. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, पण जय अरे एकाच धमाक्यात बघ ना कसले धमाक्यावर धमाके बघायला मिळत आहेत, अरे ती मंजिरी खरंच तुझ्याशी लग्न करते. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही त्या मंजिरीला माझ्याशी लग्न करायचंच नाही. आता निक्की लगेच आता जयकडे बघू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, हो त्या मंजिरीला वाटतंय की हे सगळं नाटक केल्याने तो राया तुझ्याशी जे लग्न ठरवलंय ना ते लग्न मोडेल, पण त्या मंजिरीला काय माहिती राया खरंच तुझ्याशी लग्न करणार आहे आणि तिला जरी हे नाटक करायचं असेल ना तरी आता ती यात फसणार आहे, कारण मी खरोखर तिच्याशी लग्न करणार आहे. माझं जे स्वप्न होतं ना ते स्वप्न आता मी पूर्ण करणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे आप्पांनी मला लहानपणापासून जे हवंय ते दिलंय आणि शेवटी जातानाही आप्पा आपल्या दोघांचं भलंच करून गेले. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो अण्णामुळेच निक्की, तो राया तुझा झालाय आणि आता ही मंजिरी माझी होणार आहे, असे जय म्हणू लागतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, पण जय, आपल्याला लवकरात लवकर जरा घाई करावी लागेल, कारण हे दोघेही प्रेम आहे, प्रेम या दोघांचं येड लागलेलं आहे त्या दोघांना प्रेमाचं, आणि यांची मनं कधी बदलतील सांगता येणार नाही जय, त्यामुळे आपल्याला जरा घाई करावी लागेल. तसंही आता गाव जेवण झालंय, सगळी काही तयारी पण झाली, मग आता फक्त हळद आणि उद्या लग्न, हो की नाही? तेव्हा जय लागतो, हो, एकदा का लग्न झालं की संसाराला सुरुवात, मग राया आणि तू सुखी संसाराला सुरुवात करा निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो अरे जय, मग आम्ही संसार करणारच आहोत आणि तुझाही संसार सुरूच होईल ना. तेव्हा जय लागतो, नाही निक्की, माझा फक्त एका रात्रीचा संसार असेल. आता मात्र निक्की जयकडे बघू लागते. तेव्हा जय लागतो, हो, कारण त्या मंजिरीने मला खूप त्रास दिला आहे, खूप यातना दिल्यात आणि या सगळ्या यातना मी तिच्याकडनं वसूल करणार आणि ते फक्त एका रात्रीसाठी. एका रात्रीसाठी मी त्या मंजिरीला माझ्या घरी नेणार आणि दुसऱ्या दिवशी मी तिला हकलून देणार, तिच्या आयुष्याची वाट लावणार. आता मात्र लगेच निक्की लागते, ठीक आहे जय, तुला जे करायचं आहे ते कर, पण मी रायाबरोबर मात्र सुखी संसार सुरू करणारा, असे म्हणून आता जय आणि निक्की खूपच खुश असतात. तर आता दुसऱ्या दिवशी इकडे मेहंदी आणि हळद असते. आता सकाळी सकाळी मेहंदी काढण्यासाठी मंजिरी तयार झालेली असते. रायाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण मिस फायरने सांगितलेलं असतं एका अटीवरती मी हे लग्न थांबवू शकते, जर तू निक्कीशी लग्न मोडलं तर मीही जयशी होणारं हे लग्न थांबवेल. आता मात्र राया इकडे मिस फायरच्या रूममध्ये येतो. मंजिरी मात्र आता तिथेच आरशासमोर विचार करत बसलेली असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर, अगं काय वेडेपणा चालू हा, हे सगळं थांबव मिस फायर, अजूनही वेळ गेलेली नाही आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता माझ्या हातात काहीच राहिलेलं नाही आहे राया, जे काही करायचं आहे ते तुला करायचं आहे, त्यामुळे राया अजूनही विचार कर, अजूनही उशीर झालेला नाही आहे, तू निक्कीबरोबर लग्न थांबव, माझंही जयबरोबर लग्न होणार नाही राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं हे नाही होऊ शकत, आता खूप उशीर झाला आहे, मला निक्कीबरोबर लग्न करावंच लागेल मिस फायर, पण तू असा वेडेपणा नको करू गं. तेव्हा मंजिरी लागते, राया सांगितलं ना, तुला जर निक्कीशी लग्न करायचं असेल तर मी जयशी लग्न करणार, जे व्हायचे ते होऊ दे, मी बघून घेईल. तेव्हा राया लागतो, मिस फायर समजत कसं नाही, अगं तू घोरपडे तुझ्या आयुष्याचं वाटोळ करून टाकेल गं, का स्वतःला त्रास घेते मिस फायर, असं नको करू. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, तुला वाटतं ना राया, अरे मग थांबव ना हे सगळं, सगळं तुझ्या हातात आहे. तेव्हा राया लागतो, नाही थांबू शकत मिस फायर, कारण निक्कीशी लग्न करण्यामागे काहीतरी कारण आहे आणि त्या कारणामुळेच मला तिच्याशी लग्न करणं भाग आहे. तेव्हा लगेच मंजिरी मागते, वा राया, आत्तापर्यंत तर तू मला हेच म्हणत होता की तुझं निक्कीवर प्रेम आहे म्हणून तू हे लग्न करतोय, पण आता तू काय म्हणतोय, कारण काहीतरी कारण आहे म्हणून तू लग्न करतोय ना, असं काय कारण आहे राया, मला हे जाणून घ्यायचे, लवकरात लवकर सांग.
तेव्हा राया लागतो, नाही म्हणजे मला म्हणायचं होतं माझं प्रेम आहे. तेव्हा मंजिरी लागते, खोटं नाटक करू नको राया, खरं खरं सांग नेमकं काय कारण आहे. अरे आपण काहीतरी मार्ग काढू, यावर काहीतरी उपाय निघेल. राया सांग ना, हे लग्न थांबवू ना आपण, काय कारण आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, माझं निक्कीशी लग्न होणार आहे, त्यामुळे तू हे सगळं नाटक थांबव. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे, तुला नाही सांगायचं आहे ना, काही हरकत नाही, तुझंही लग्न होईल आणि माझंही लग्न होईल, आता सगळं तुझ्या हातात आहे राया, त्यामुळे तुला नसेल ते कारण सांगायचं तर नको सांगू. बरं चल, आता मेहंदी काढायची, माझ्या हातात जयचं नाव कुठे काढू राया सांग बरं, म्हणजे असं बरोबर मध्ये काढू का कडेला काढू सांग ना राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर का असं वागते तू? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे आता जयच्या नावाची मेहंदी माझ्या हातावर लागणार आहे आणि त्यानंतर त्याची उष्टी हळद मला लागणार आणि उद्या लग्न होणार, त्यामुळे अजूनही उशीर झालेला नाही आहे राया, तुला तुझा निर्णय घ्यायची वेळ अजूनही आहे, त्यामुळे राया तुला काय करायचं आहे ते तू ठरव. तेवढ्यात शशिकला तिकडे येते. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, गप्पा मारताय, मारा मारा, मी तेच सांगायला आले होते, दोघांना काय गप्पा मारायच्या ना त्या मारून घ्या. कसं आहे ना, आता उद्या ही निक्की या रायाच्या आयुष्यात परमानंटली येणार, मग ती निक्की काय रायाला तुझ्याशी बोलू देणार नाही आणि आमची मंजिरी घोरपडेंच्या घरी जाणार, मग दोघांची गाठभेट होणार नाही, बोलणं होणार नाही, ज्याच्या त्याच्या संसाराला सुरुवात होणार ना, मग कसे काही बोलू शकता तुम्ही? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, शशिकला तुला असलं काय बी बोलायची गरज नाही आहे. तेव्हा मंजिरी आता रायावरती ओरडतच म्हणू लागते, राया काय चुकीचं बोलली ती, काकू जे काही बोलली ते अगदी बरोबर आहे. अरे उद्या आपला संसार सुरूच होणार आहे ना, मग आहे की नाही उद्या आपलं लग्न? आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगो तू काय बोलत बसली, तिकडे ती मेहंदीवाली आली आणि ती विचारते नवरी मुलगी कुठे, चल पटकन तुला जयचं नाव काढायचं आहे ना हातावर, असे म्हणून शशिकला आता मंजिरीचा हात पकडतच तिला ओढतच तिकडनं घेऊन जाते. तर इकडे बाहेर आता हॉलमध्ये मेहंदीची सगळी तयारी झालेली असते. निक्कीने आता मेहंदी काढायला सुरुवातही केलेली असते. तेवढ्यात शशिकला आता लगेच मंजिरीला घेऊन येते आणि लागते, घ्या घ्या नवरी मुलगी आली. आता लगेच ती पार्लरवाली जी मुलगी असते तिला शशिकला सांगू लागते, आमच्या मंजिरीच्या हातावरती एकदम छान अशी मेहंदी आली पाहिजे. आता हे सगळं बघून जीजीला मात्र खूपच वाईट वाटत असतं. जीजीला हे सगळं बघवत नाही. जीजी लगेच रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता रुजिदा मंजिरीच्या कानात हळूच म्हणू लागते, मंजू अजूनही उशीर झालेला नाही, तू हे सगळं थांबव मंजिरी, अगं जयचं हा नाव तुझ्या हातावरती लिहिलं जाईल. तेव्हा मंजिरी लागते, नाही रुजिदा, आता मी हे सगळं नाही थांबवू शकत आता, कारण हे सगळं जर थांबवायचं असेल तर आता ते फक्त रायाच थांबवू शकतो. मला आता जयशी लग्न करावंच लागेल, कारण आता राया जर निक्कीशी लग्न मोडू शकत नाही तर मीही हे लग्न मोडू शकत नाही, असे म्हणून आता मंजिरी आपल्या मतावर ठाम असते. तर आता तेवढ्या जीजी इकडे रूममध्ये येते आणि मला लागते, काय चालू आहे मंजिरीचं, का असं वागते ती, नाही मला मंजिरीला सगळं काही खरं सांगावं लागेल, असे म्हणून जीजी आता ती चिठ्ठी हातात घेते.
आणि त्या चिठ्ठीकडे बघतच म्हणू लागते, मला ही चिठ्ठी मंजिरीकडे द्यावी लागेल. मंजिरी ही चिठ्ठी वाचेल म्हणजे तिला रायाचं खरं सत्य समजेल. पण जर ही चिठ्ठी वाचली तर मंजिरी पोलिसांत जाईल, तिला शिक्षा होईल. नाही नाही नाही, काय करू मी? नाही सांगू शकत हे मी मंजिरीला. पण मंजिरीचं हे लग्नही मी नाही बघू शकत. काय करू मी? याचा विचार आता जीजी करत असताना शशिकला येते आणि मग ते, जाऊबाई अहो इकडे काय करताय तुम्ही? अहो तुमच्या मुलीची मेहंदी चालू आहे. आता जीजी पटकन पदराआड ती चिठ्ठी लपवते. तेव्हा शशिकला मग ते, जाऊबाई अहो तुम्ही रडताय का इकडे? अहो तुमची मुलगी आज नाही जाणार, आज फक्त मेहंदी आणि हळद होणार आहे. उद्या तुमच्या मुलांची म्हणजे तुमच्या मुलाचं रायाचंही लग्न होणार आणि तुमच्या मुलीचं मंजिरीचंही लग्न होणार. उद्या जाणार आहे तुमची मुलगी तुम्हाला सोडून. आजच अश्रू ढाळू नका, अहो अश्रू संपून जातील, मग उद्या काही मगरीचे अश्रू आणायचे का? आता जीजी मात्र रागाने शशिकलाकडे बघू लागते. त्यावर शशिकला म्हणू लागते, चला चला बाहेर सगळे पाहुणे मंडळी विचारतायत, जीजी चला पटकन. आता जीजी इकडे बाहेर आलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता शशिकला दोनही ज्या मुली मेहंदी काढण्यासाठी आलेल्या असतात निक्कीच्या आणि मंजिरीच्या हातावरती, त्यांना सांगू लागते, आमच्या नवऱ्या मुलींच्या हातावरची मेहंदी अशी उठून दिसली पाहिजे, असा रंग आला पाहिजे. हा कसं आहे ना, नवऱ्याचं नाव हातावरती लिहिलं ना की जेवढी मेहंदी रंगेल ना तेवढं जास्त प्रेम असतं नवऱ्याचं असं समजतं आता. त्यामुळे नाव कसं असं छान टाका आणि ते रंगलं पण पाहिजे. आता शशिकला राया आणि जयचं नाव सांगते, पण मात्र त्या मुलींनी उलटंच नाव लिहिलं असतं. इकडे मंजिरीच्या हातावरती राया नाव लिहिलेलं असतं आणि तिकडे निक्कीच्या हातावरती जयचं नाव लिहिलं असतं. आता मात्र मंजिरीच्या हातावरती राया नाव लिहिलेलं बघताच निक्की मात्र खूपच भडकते आणि लगेच त्या मुलीला म्हणू लागते, ए तुझी हिंमत कशी झाली, हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याचं नाव हिच्या हातावरती लिहिण्याची, रायाचं नाव हिच्या हातावरती कसं काय लिहू शकते तू, असे म्हणून आता लगेच निक्की रायाचं नाव ते मंजिरीच्या हातावरचं पुसू लागते. पण मात्र आता रायाचं मिस फायरवर किती प्रेम आहे हे मंजिरीच्या हातावरच्या मेहंदीवर कसं दिसून येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.